नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आपला भारत देश स्वातंत्र्य होऊन आता सत्याऐंशी वर्ष उलटले, परंतु या भारत देशात अजूनही मुलींना स्वातंत्र्य मिळाले का? अजूनही एखादी लहानपासून ते तरुणींपर्यंत सगळ्याच मुली बिनधास्तपणे सगळीकडे वावरू शकत आहे का, असा प्रश्न सगळ्यांनाच पडला आहे. कारण कोलकात्यातील अत्याचार प्रकरणानंतर आता बदलापूरमधील देखील एका अत्यंत धक्कादायक घटना घडली आहे. परंतु बदलापूरमधील एका नामांकित शा नामांकित शाळेत चार वर्षाच्या दोन मुलींवर शाळेतील कर्मचाऱ्यांकडून अत्याचार झाल्याचा प्रकरण समोर आलंय. ही घटना घडलेली असता आठवडा झाला आहे आणि त्यानंतर आता ही घटना समोर आली आणि प्रशासन देखील आरोपींवर कडक कारवाई केली जाणार आहे याबाबत मुख्यमंत्री Eknath Shinde यांचे मत मांडले आणि आरोपींवर कडक कारवाई केली जाईल असे Eknath Shinde यांनी स्पष्ट केले. अगदी आपल्या राज्यातील लहान मुली देखील सुरक्षित नसल्याची भीती या सगळ्या सगळ्या घटनेतून पुढे आली आहे. त्यामुळे आता राज्यातील शाळेमध्ये अशी घटना परत घडू नये आणि लहान मुलींना या शारीरिक अत्याचाराला सामोरे जाऊ लागावे लागू नये यासाठी शालेय शिक्षण विभागाने काही महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. या संदर्भात शालेय शिक्षण मंत्री के दीपक केसरकर यांनी देखील माहिती दिली. बदलापूरमधील झालेल्या घटना समोर येत असल्याने शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी तत्कालीन बैठक घेतली आहे. या बैठकीत अनेक वरिष्ठ अधिकारी देखील उपस्थित होते. या बैठकीत शाळेमध्ये सखी सावित्री सूचना देखील देण्यात आल्या. तर प्रशासनाने ही सूचना देऊन जर ही समिती स्थापन झाली नाही तर ब्लॉक ऑफिसरवर कारवाई केली जाईल असं देखील मंत्री शिक्षण मंत्र्यांनी सांगितले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.